नमस्कार, रुक्मिणीज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे सुकटीचा खरडा. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे, सुकट घेतलेले आहे, कोथिंबीर आहे, टोमॅटो आहे, हिरवी मिरची, लसूण. मी कढई तापायला ठेवलेले आहे. सुकट आपण त्याच्यात भाजून घ्यायचे आहे टाकून. चांगला सुकटीचा वास येईपर्यंत चांगली सुकट भाजून घ्यायची आणि मग पाकडून दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. सुकट भाजून झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया दुसऱ्या भांड्यात. दोन पळी तेल घातलेले आहे. आता आपण मिरची आणि लसूण टाकूया. लसूणचे दोन गड्डे घेतलेले आहेत, मिरच्या दहा ते पंधरा घेतलेल्या आहेत. बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे. लसूण मिरची चांगली भाजलेली आहे. आता टोमॅटो टाकूया. टोमॅटो मी दोन ते तीन घेतलेले आहेत. टोमॅटो पण चांगले तेलात परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो पण आपला शिजत आलेला आहे. थोडंसं मीठ घालूया. मीठ कमीच घालायचं आहे भाजीत, कारण सुकट आधीच खारट असते, त्याच्यामुळं मीठ कमी आपल्या अंदाजानेच कमी घालायचं आहे. आता सुकट घालूया आपण त्याच्यात. सुकट धुवून चांगली पाणी पिळून काढून घेतलेले आहे. कोथमीर घालायची आहे. आता हे सगळं आपण एकत्र करूया आणि बारीक गॅसवरती झाकून आपण दोन ते तीन मिनिटं हे शिजू देऊया आणि नंतर काढून त्याला चेचायचं आहे. आपलं सुकट झालेले आहे. आता हे सगळं चेचून एक एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करायचं आहे. मिरची, लसूण हे ते आपण ठेचून घेऊया. सर्व ठेचून झालेलं आहे आपलं.
आपण ठेचा परत गॅसवर ठेवलेला आहे. एकदम थोडंसं तेल घालून त्याला परत आपण फ्राय करून घेणार आहे. आपला खरडा छान तयार झालेला आहे. वास पण एकदम छान येत आहे. आता आपण भाकरी चपातीसोबत सर्व करूया. आपला सुक सुकटीचा खरडा तयार झालेला आहे. गरम गरम भाकरीसोबत खाण्यासाठी तयार आहे. सुकटीचा खूप छान असा सुगंध येत आहे. तुम्ही पण घरी नक्की बनवा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की कसा झाला आहे ते. Thank you, धन्यवाद.